नमस्कार. मी आज आपणासमोर एक मंत्र सादर करणार आहे, कार्तवीर्य अर्जुन राजाचा. तो मंत्र हरवलेली वस्तू, हरवलेली व्यक्ती, बेपत्ता झालेली व्यक्ती, कुठे अनावधानाने ठेवलेली वस्तू याचा तपास त्या मंत्रामुळे लवकरात लवकर लागून ती वस्तू दृष्टीपथात पडते किंवा सापडते किंवा त्या व्यक्तीसंबंधी आपल्याला संकेत मिळतात. तो मंत्र मी आपणास सादर करत आहे. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कार्तवीर्य अर्जुन मंत्र. कार्तवीर्य अर्जुन नाम राजा बाहो सहस्रवान तस्य संस्मरणमात्रेण गतं नष्टं च लभ्यते. हा असा मंत्र याचा नित्य जप करावा 108 वेळा. हरवलेली वस्तू किंवा हरवलेली व्यक्ती, बेपत्ता झालेली वस्तू, बेपत्ता झालेली व्यक्ती यासंबंधी आपल्याला जरूर शोध लागेल. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.